Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पश्चिम विदर्भाची जीवनवाहिनी समजली जाणारी पूर्णा नदी यंदा मे महिन्यातच प्रवाहित झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून अमरावती, अकोला, वाशिमसह बुलढाणा जिल्ह्यात बरसत असलेल्या पावसाने पूर्णा नदीला आज मोठा पूर आला आहे. मे महिन्यातच पूर्णा नदी प्रवाहित झाल्याने बुलढाणा जिल्ह्यातून जाणाऱ्या या नदी परिसरातील नागरिक आनंदित आहेत. संग्रामपूर तालुक्यातील खिरोडा गावाजवळ असलेल्या पुलावर पूर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. मात्र मे महिन्यातच पूर आल्याने उन्हाळा की पावसाळा असा प्रश्न निर्माण झाला.
मागील 7 दिवसापासून सतत चालू असलेल्या अवकाळी पाण्यामुळे या परिसरामध्ये ज्वारी व मका असे उन्हाळी पिकं सर्व नष्ट झालेले आहेत आणि कालपासून या भागातील सर्व विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. सर्व इलेक्ट्रिकचे पोल पडलेले आहेत. आपण पाहू शकता, या नदीला सुद्धा पूर आलेला आहे. भरपूर प्रमाणात या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे.
काय मागणी आहे तुमची?
शासनाने यावर लक्ष देऊन शासनाने या परिसरातील शेतकऱ्यांचा सर्व पंचनामा करून या लोकांना लाभ द्यावा, तसेच या भागातील विद्युत पुरवठा जो खंडित झालेला आहे तो लवकरात लवकर सुरू करावा.